G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुख्यमंत्र्यांनी घेतला फ्लॅगशिप योजनेचा आढावा. प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुलांच्या कामांना गती द्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ग्रामीण आवासच्या 99.66 लाख उद्दिष्टांपैकी 16.81 लाख घरकुलांना मंजुरी. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी 19,66,000 घरकुलांचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यामध्ये आतापर्यंत 16,81,531 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. सामाजिक उत्तरदायित्व निधीची मदत घेऊन कामांना गती देण्याचं व घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज तिथे दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केंद्र व राज्य शासनाच्या सामाजिक क्षेत्रातील फ्लॅगशिप योजनांचा वॉर रूममध्ये आढावा घेऊन या योजनांना गती देण्याचे निर्देश दिले. यामध्ये आरोग्य, गृहनिर्माण व पाणी पुरवठा विभागाच्या योजनांच्या सद्यस्थितीचा आढावा आज मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी जिल्हानिहाय आढावा घेतला. उपमुख्यमंत्री अजित पवार, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री पंकज भोयर, योगेश कदम, मेघना बोर्डीकर, मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक यांच्यासह विविध विभागाचे सचिव उपस्थित होते. शहरी व ग्रामीण भागातील प्रधानमंत्री आवास योजनांच्या सद्यस्थिती व अंमलबजावणीची माहिती घेऊन श्री फडणवीस म्हणाले की भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून देण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. मात्र उर्वरित लाभार्थ्यांना तातडीने जमीन उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांनी एकत्रितपणे मार्ग काढावेत. ज्या कामात घरकुलांचे उद्दिष्टपूर्ती कमी आहे तेथील जिल्हाधिकाऱ्यांनी ती काम करण्यास प्राधान्य द्यावे, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.